उठल्या कशी खायली, आताच उठली आणि लगेच खायला बसली. चिप्स चिप्स दाखव. बघा बघा चिप्स खायली, बघा इकडं बघा, चिप्स खायली चिऊ. बघा सकाळ सकाळ उठून उठल्या उठल्या चिप्स खायली, काहीच खाल्लं नाही, ब्रश केला नाही. कधी करायचा ब्रश? बोल ना काहीतरी. हां, ब्रश कधी करायचा आहे?
उद्या उद्या.
उद्या? आता चिप्स खाऊन उद्या ब्रश करायचा? येडी आहे का? ब्रश करायचं असतंय, तोंड धुवायचं असतंय. उठल्या उठल्या नसते चिप्स खायचं. येडी आहे का तू? हं? आता उठली ना तू झोपीतून? गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
<laughs> Good morning. आणि लगेच खायला चालू का गुड मॉर्निंग सकाळ सकाळ? येडी आहे का?
नाही.
मग ब्रश कोणी करायचा? खायला बसली उठल्या उठल्या, पोटात दुखायचं नाही का?
काय नाही.
तोंड नाही काय नाही, उलट्या होत्यात.
मोठा मोठा
हम्म? पोटात दुखत असते. येडी आहे का? येडी आहे का शहाणी आहे तू? आज सुट्टी कशाची आहे शाळेला?
शाळेत काहीतरी आहे ना शाळेमध्ये.
काय मग सुट्टी आहे म्हणले का मॅडम?
काय आहे काय माहिती. सोडते काहीतरी आहे त्याच्या.
काय
काहीतरी आहे.
कार्यक्रम आहे का? का गणे गणपतीचं विसर्जन?
नाही नाही, काहीतरी आहे.
दुसरं काय आहे का?
हम्म.
म्हणजे आता किती दिवस सुट्ट्या? तीन दिवस सुट्ट्या.
हम्म.
मजाच आहे चिवची मग तर काय नाही. आता उद्या शनिवार, परवा रविवार, सोमवारी डायरेक्ट.
हम्म.
आज आज पण सुट्टी.
उद्या उद्या तर बाद ना सोमवारीच गेलो होता मम्मी आपण.
होय, सोमवारी जायचं आता शाळेत.
हा, उद्या तर बघ ना आपण ना सोमवारी गेलो होतो लई लवकरच.
होय
मॅडम बी नाही आलं जायचं.
होय, आता सोमवारी जायचं का?
हा
आता दोन दिवस सुट्टी अजून.
हा.
चिवची मजाच आहे मग, मजाच आहे मग.
हम्म? हम्म.
काय करायचं मग आता सुट्टीत?
घरी बसायचं.
अभ्यास करायचा का नाही?
नाही.
अभ्यास नाही करणार सुट्टीमध्ये, मग काय करणार? हं? काय करायचं मग? अभ्यास करायला लागतंय. हं? गणपती ब बघायला जायचं, अभ्यास करायचा, अजून काय करायचं? खायचं प्यायचं.
ते मला चिप्स मी लाल खायली.
दाखव चिप्स पुडा.
चिप्स खायली.
चिप्स पुडा खायली? वाव, सकाळ सकाळ चिप्स पुडा खायली. बघा आमची चिव,
मला माझं चिप्स पुरा डेड डेड दे.
बघा किती हुशार हाय. उठल्या उठल्या चिप्स.
आणखी भावली मला आणखी भावली.
बाहुली बघा चिऊची कशी लटकवली.
माझी भाऊ आणि ते आतपासचं ते ते विषयीचं बी लटकवलंय.
हम्म, ती छान हाय.
ते बी आहे, ते बी आहे, ते बी.
हम्म.
हं? ते बी आहे, सोफा बी आहे, छोटा बी आहे आणि बाबासाहेब बी आहे.
हम्म, बाबासाहेब बी आहे बघा.
आणि बुद्धम बी आहे.
बुद्धम बी आहे बघा. आणि इथं चिऊ बी आहे बघा.
आणि ते बघा फोटो ना.
आणि फोटो बी आहे सगळे बघा.
आता आणि माझी मम्मी आणि सगळेजण मम्मीला भेटायला आले होते.
हम्म. हम्म.
हा ना, त्यांना केलं.
हम्म.
मम्मी, तुझी दाढी तर किती छान सजवली आहे मम्मी पाणी.
होय लग्न.
मी आले होते की दादा बी आला होता की.
होय.
मी आले होते.
हम्म, तू होतीस होय लग्नात?
हम्म.
तू आमच्या लग्नात होती?
मम्मी हं?
आमच्या लग्नात होती तू?
हा.
कधी?
अगे मम्मी, मी तुमच्या लग्नात ना पुरी भाजी खाल्ली.
हम्म. होय.
हा.
<laughs>
ठीक आहे.
आता काय करायचं चिप्स खाऊन?
बस.
आंघोळ
नाही.
आंघोळ नाही करायची?
आता तु- तुला मला सर्दी झाली ना.
आता झाली ना कमी सर्दी.
बाय, सर्दी आहे म्हणजे.
<laughs> लगेच सर्दी झाली चिवला आमच्या बघा.